काय काय राव तुमचं गोट गळायला लागलं.
काय करायचं आम्हाला अनुभव अनुभव नव्हता आम्हाला.
असला कसला गोटा बनवला? अनुभव नव्हता.
तेव्हा तुम्ही फिरत होता.
नुसतं कसे हाणत होते फकडीने पोरानं वाट्टा बनवला. गोट्टा लागला गळायला. कसा गळतोय गोट्टा? बाद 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 सगळं पाणी येतंय.
गळू द्या. मित्रांनो बघा काय चुकी झाली माझ्याकडनं माहिती आहे का? ही पन्हाळा जी आहे ही पन्हाळाचं पाणी पत्र्याचं सगळं आत पडते बा. एवढं मला त्यावेळेस कळलं नाही, म्हणजे कसा अनुभव नसल्यामुळं काय कळलं नाही बा. पण आता ह्याला काय करायचं आणि काय नाही मला काय कळलं नाही. रात्री अक्षरशः जेवता जेवता सगळेजण उठून घरात गेलो, सगळं इथलं गोट्यातलं जे काय होतं ते सगळं बघा घरात नेलं. आणि आता तसंच बघा इथं स्वयंपाक मी केलाय, जरा राडा झालाय बरं का मित्रांनो. तर काय करता बघा इथं भाकरी ही मी बनवले, त्या आता ही राडा सगळा काढायचा आहे.
आणि काय राडा दाखवते सगळ्या चुली भोवतीने भात कटलेला दाखवते.
अरे ते तव्यात गरम केलेला भात सांडला या, त्याला काय आता सगळं झाडून हे.
अहो भात सांडला म्हणजे हिनं काय केलं तुम्हाला महत्वाचा विषय सांगतो. तिकडे यायला लागली म्हणून गेली पळत सोडून, ताईला बसवलं तिथं पाटावर, कोंबड्या येतील राखान ठेव म्हणून.
हा.
आणि ताई बी बघत बसली त्यांच्याकडे, तो सगळीकडे कोंबड्यानी तव्यात टोचा हाणून सगळ्या इसकाटून टाकला.
काय करता शेळीसाठी तर जावं लागतंय मित्रांनो. बघा इथं टोपलं ही इथं दिसतंय तुम्हाला, राडा झालाय आता काढायचा.
आज ते भात माणसाला बी खायला भेटला ना, सगळ्या कोंबड्याने हाणला आणि इसकाटलाय.
इसकटलाय सगळा राडा.
कदाची गरज नाही बरं का मित्रांनो, खरं सांगायचं तुम्हाला. ही जी इथलं पालं जी वर आहे का नाही, हे पन्हाळाच्या वर आहे इथं, आणि पन्हाळा आहे ती खाली आहे ती, त्याच्यावरून पाणी येणार नीट आत येते. ही पाला आपण एक दिवशी आता काय करायचं, ह्याच्या खाली घालायचं आणि पन्हाळ वर सोडायचं, म्हणजे त्याच्यावरून असं पाणी सरतंय. आणि जरी सड म्हणजे मोहर सर ना तर मग कागद टाकायचा, पण 99% पाणी पुढं सरलं असं वाटत नाही. का वाटत नाही तुम्हाला उघड सांगतो. हे जे हाईट आणि हे जे हाईट सारखी झाली आणि वर सगळं शेकरताना ह्या साईडला शेकरणारीने असा म्हणजे चढ केलाय, ती चढ का नाही त्या पानापेक्षा बी उंच आहे, त्यामुळे पाणी सरत नाही.
हितनं ह्या हितनं असं हितनं ह्या मेढीपासून इकडं गळत नाही आणि हितनं इकडं असं का नाही गळत आहे बघा.
नाही नाही, छपर कुठेही गळत नाही, फक्त हे पन्हाळाचं पाणी पडतंय, बाकीचं काही नाही.
शिरतंय पाणी, गळत नाही छापर, पाणी शिरलेलं कसं होतंय त्याच्या आतनं असं पडतंय बघा. असं झालंय बहिणीनं, काय चाललं नाही.
आणि कारण एक हे आहे कसं आहे बरं का, छपर बनवल्यापासनं पाऊस नेटका पडला नाही. पाऊस ज्यावेळेस चांगला पडल त्यावेळेस जे आपण हे म्हणजे ही घेतलं असेल बंदाट्या, ती आवळून आल्यावर पालं कसं चोपाटून बसत्यात, चापाटून बसलं ती पाल्यावरून पाणी निघून जातं.
कोण म्हणायचं
आता कसं आहे, अजून पालं जसं दाबलेलं आहे तसं जायचं, त्यात पाणी शिरतं.
काय तर नियोजन केलेलं काय ना काय मित्रांनो बघा फसकटतंय.
अहो कविता ताईचं नियोजन म्हणजे आई एक नंबरच. माणसं जर इथं झोपली तर वरनं बाद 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 तोंडावरच पाणी पडायचं.
असू द्या, केलं म्या कसं तर माझ्यात हिंमत होती म्या. बाय माणसानं केलं एवढं लक्षात ठेवा, बाय असून बाय हरली नाही, जिद्दीनं करून दाखवलं काय तर. आणि त्यातच बसते ती, उठते ती, घरात 5 मिनिटं थांबत नाही ती. जे मी बनवलेलं आहे, माझ्या लेकरांनी बनवलेलं आहे, त्यातच इथं बसते ती, झोपते ती, खाते ती, पिते ती. आणि रात्री गळायला लागल्यावर मला वाईट वाटायला, मी रडले रात्री अक्षरशः बहिणीनं. ही गळायला लागल्यावर मला वाईट वाटायला लागलं.
मी ह्यांना म्हणते ह्याला गळूनी म्हणून काय तर करा करा, कारण की मित्रांनो ह्यातच काय असेल ते माझ्या यसराचं मी मसाल्याचं ही भाजती, सांडग्याचा असू द्या, लोणच्याचा असू द्या, मी सगळं काय असेल ती ह्या माझ्या छापरातच करते. त्यामुळं ही मला लय अप्रूप आहे, ह्यानं मला लय आधार दिला या, त्यामुळे ही गाया लागल्यावर
नाही, छपर कसं पाहिजे बरं का, जुन्या काळातली छपर कशी होती, अशी कोप होती, गोळी कोप म्हणायची ती जुनी.
कोपीसारखी कोप होती, घोडी कोप होती.
आणि कविता ताईनं बनवलं, पण ही तुम्हाला तसं कुठल्या अँगलनं वाटतंय मला सांगा. याच्यात एका फुटाचा ढाळ नाही, किती एका फुटाचा या छपराला ढाळ लागतो.
मग मी काय इंजिनियर होते का, मला कळत होतं तवा.
मग तो केलंय करून ना, आता म्हणते माझं मन दुखतंय आणि मला रडू येते.
मी केलं कसं तरी येडं वाकडं.
कशानं रडू येते?
नाही काय
अरे असं पडतं पाहिजे तेव्हा पाणी वरंगळत येतं. तांब्याभर पाणी जर शकरणार आणि वर ओतलं तर खाली वगळू येतो.
मग आज तुम्हाला येतंय ना, इथं दुसरं बनवा, मग बनवा.
नाही बाबा, माझा हाई मला लकीला उकाडू द्या, पण मला कमीत कमी 14 वर्ष झाले ही साथ देते आणि इथनं पुढे बी माझी साथ राहणार आहे.
हा मित्रांनो ह्यात एक नियोजन ठरलं होतं, दोघांच पण आमचं ठरलं होतं बरं का, ह्यातच फिट फिट खाय फिट करायचंय.
नाही ठरलंय भलं मी म्हणतो बरं का, छापार जरी गळायला लागलं काढणार ही, पण चार पानं इथंच टाकणार. आपल्याला घ्यायचा आहे मिरची कुटाचा डंग.
मित्रांनो ती सांगायचं राहिलं तर मला हळूहळू बघा एक डंक घ्यायचा आहे, बघायला चालू आहे. आज आम्ही जाणार आहे एक ठिकाणी बघायला, बघणार आहे कसं आहे कसं नाही, आपल्या बजेटमध्ये बसतंय का नाही काय. तर म्हणजे जोड आम्ही अशी जोड केली थोडेफार पैशाची, अजून थोडेफार पैसे कमी आहेत. मित्रांनो ही काय असेल ती काय केलं असेल ती काय लोणच्यामुळं आणि आपल्या मुटक्या यसरामुळं हे सगळं झालं या.
लय बा.
जरा मी जरा ही होती या सांगतो ना तुम्हाला,
अहो मेन ही इसारली, कशी इसारली? आपण ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस आपल्या घरच्या म्हशीने आपल्याला साथ दिली, त्या तुपाच्या व्यवसायापासून आपण पुढे सरलो आणि त्याच व्यवसायापासून ही व्यवसाय चालू केला, ह्या व्यवसायापासून ही व्यवसाय चालू केला. आणि हे डायरेक्ट म्हणते काय असेल ते मुटकी असरापासून
तसं नाही बहिणीनं मला सांगायचं काय होतं, आपल्या तुपानं पण आपल्याला भरभराटून साथ दिली या.
आणि लोणच्यापासून. अहो ज्या वेळेस आपल्यापाशी रुपयाचं भांडवल नव्हतं त्यावेळेस आपल्याला लाख मोलाचा आधार आपल्या म्हशीने दिला, म्हशीच्या दुधानं दिला. त्या दुधापासून आपण दही बनवलं, दह्यापासून लोणी बनवलं, लोण्यापासून तूप बनवलं. ते जो ऑर्डर आपण ज्यावेळेस जाहिरात केली त्यावेळेस मुंबई, पुणा, पाक आपलं दिल्लीपर्यंत तूप गेलंय बघा.
लांब लांब गेले बहिणीनं तुपाचं.
आणि आपण तुम्हाला रेल दाखवलं, ही मेडकं इथंच आहे, ही रवी ह्या इथंच बांधून ठेवलेली आहे,
रवी इथंच ठेवते मी बघ, हो का इथं बांधून लाल फडकाय, हे का ह्या इथंच रवी अशी मी कसं आहे बांधून ठेवावं लागतंय, उघडं ठेवून चालत नाही म्हणून मी हे असं बांधून ठेवलंय मित्रांनो.
कुठं देखील गेलं नाही.
तर ह्यांनी म्हणते तो गोटा काढायचा, तर गोटा काय मी काढू देणार नाही, काय जरी झालं तर.
जे आपलं शून्यातनं भांडवल जे उभा राहिले ते आपल्या केवळ म्हशीमुळे उभा राहिले.
हाय की म्हशीमुळं पण राहिलंय, मी कुठं नाही म्हणते म्हशीमुळं राहिलंय.
हा, आज तिच्या पायगुणानं आपण यशाची एक एक पायरी चढतो.
तेवढं आहे मित्रांनो.
दुधाला रेट नव्हता, दुधाला आम्हाला 40 रुपये रेट भेटायचा, दूध वाढून बी परवडत नव्हता. अशातला कुठं नव्हता. मग काय करायचं, घरच्या म्हशी तूप बनवायचं आणि विकायचं. ही संकल्पना आमच्या ओंकारच्या डोक्यात आली. आणि मी ह्याच्या आधी बी तुम्हाला सांगितलं, ही ओंकारच्या डोक्यात आली आणि ओंकार म्हणला आपण असं करूया, घरची म्हस आहे म्हणल्यावर म्हशी दूध असं फुकट 40 रुपये देसतोर, 30 रुपये देसतोर, 35 रुपये देसतोर करूया म्हणला. कितीला किती होतं हे काय माहीत नाही, बजेट माहीत नव्हतं, काय माहीत नव्हतं. ठेवाय चालू केलं दूध, काय नाही ठेवाय चालू केलं, इरजण पिरजण तापून मस्तपैकी लावून लोणी फिनी सगळं बघा आपलं बजेट. त्या परमेश्वराची कृपा आणि स्वामींचा आशीर्वाद बसत गेलं बसतान ते आज आपण इथपर्यंत आलो.
तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं हे सगळं काय झालंय. आणि मेन म्हणजे माझ्या लेकरांच्या साथीशिवाय ही कुठलं गोष्ट पुन्हा ए इकडे दादू इकडे.
आणि एक लेकरू लागलंय तिकडे आळकू पिळकू घेऊन पळायला, पण त्याला येऊ वाटत नाही.
माझं काय असेल ती माझी लेकरं आहे ती बहिणीनं. ह्यांनी जर मला लेकरांनी हे साथ दिली नसती, ह्यांनी साथ दिली नसतं तर ही आज काय आपण हाय, जे काय आज आपण करतोय ती झालं नसतं, शक्यच नाही. एका एक कुठलीही गोष्ट असू द्या, कुठलंही काय करायचं असू द्या, घरातल्यांचा साथ आधार असल्याशिवाय माणूस कुठलंच काहीच करू शकत नाही. आज माझी ही एवढी एवढी लेकरं आहे ती ह्यांनी मला लय भरभराटून आधार दिलाय.
अहो आता मला सांगा, आपण जे मसाला मुटका इसूर बनवतोय किंवा काळा मसाला बनवतोय, त्या मसाल्याला जेवढ्या मिरच्या आपण आणतोय तेवढे सगळे देठ काढावं लागते. ते आम्हा दोघाला जर आम्ही 2 दिवस बसलो तर 10 किलो मिरच्या देठ निघत नाही.
तर पोरं सुद्धा काढू लागते ती.
आम्हाला लेकरं देखील आमची मदत करू लागते, त्यावेळेस हे सगळं आमचं चालतंय.
काय
आमचा जेवढा वाटा आहे तेवढा ह्या दोघांचा आमच्यात वाटा आहे.
मेन वाटा बघा ह्या दोघांचा लय हाय, कारण की
हे आम्हाला जेवढा आम्ही कष्ट करतोय आमच्या बराबरीने कष्ट करू लागते ती, म्हणून आम्ही आतापर्यंत इथपर्यंत पोहोचू शकलोय.
नाहीतर इथपर्यंत पोचणं आणि इथपर्यंत काय करणं शक्य नव्हतं बहिणीनं. जे काय आहे हे सगळं काय असेल ते माझ्या ह्या दोन लेकरांमुळं आहे. आणि इथून पुढं तुम्ही असाच सगळीजण आधार द्या, सगळीजण सपोर्ट करा. आणि हे सांगता सांगता एक राहिलं, आपण एक नवीन मसाला बनवणार आहे. त्या मसाल्याचं नाव आहे इसूर. नुसता इसूर, काळा नाही, नुसता इसूर आहे बहिणीनं.
काळा इसूर,
ह्यांना काय माहिती नाही. तर ती इसूर
पण तोच काळा इसूर फक्त ती तुम्हाला मटणाच्या भाजीलाच वापरता येणार.
मटण, मास, खेकडं, अंडी, तुम्ही कुठल्याही भाजीला ती आपण ह्या 1-2 दिवसात मी बनवणार आहे. म्हणजे सगळं काय असेल ते त्याचं हे केलंय आपण, म्हणजे त्याचं आपण बजेट काढलंय.
त्याची सामग्री बघा कशी आहे, त्यात येणार तुमची आपली गावरान बाजरी, फुटाणं, तीळ, धन, सौदा, खारा मसाला,
सामग्री, बाजरी सगळे येणार त्यात.
तमालपत्र, हे लवंगा मिरची काय त्यात असतात हे खाऱ्या मसाल्यात. हे सगळ्याचा मिळून जे आपण तो बनवणार आहे मसाला, हे स्पेशलिस्ट मटणा करता आणि अंड्या करता मास या असल्या भाज्यांना वापरायला येणार आहे.
तर हे या 2-3 दिवसात बनवायचं आहे.
तर आपण ह्या एक नवीन प्रॉडक्ट लवकरच चालू करणार आहे. पण ही चालू करायच्या अगोदर आपल्याला मगाच तुम्हाला सांगितलं, जुना पाना का असना पण आपल्याला डंगे घ्यायचा आहे. कारण कसं आहे, स्वतःच असलं म्हणजे कधी पण करता येतं हो, चालतं. त्यामुळं आपल्याला स्वतःचं प्रोडक्ट तयार करायला स्वतःचा एक डंक बनवायचा आहे आणि त्या डंकापासून आपण सुरुवात करायची.